उठसूट छोट्या मोठ्या गोष्टीवरनं देशभक्तीचा डांगोरा पिटणाऱ्या भाजपाची जी अंधभक्त मंडळी आहेत ती समाज माध्यमावर एवढी बोकाळलेली आहेत, एवढी मातळलेली आहेत की आपण एका शहीदाच्या पत्नीचा अपमान करत आहोत, भाजपच्या नसलेल्या देशभक्तीला कलंकित करण्याचं पाप करत आहोत, याचं सुद्धा भान या अंधभक्तांना राहिलेलं नाही. पहलगामचा जो अतिरेकी हल्ला झाला आणि त्या अतिरेकी हल्ल्यामध्ये भारतीय नौदलाचे एक अधिकारी लेफ्टनंट विनय नरवाल यांची सुद्धा या अतिरेक्यांनी हत्या केली होती. 26 वर्षाचा तरुण अधिकारी तो आपल्या पत्नीसोबत नवीन विवाहित जोडपं आहे आणि त्या हनीमूनसाठी त्या पहलगामला आलेले आहेत आणि तिथं त्यांना या अतिरेकी हल्ल्याला सामोरं जावं लागलंय. आणि त्यातूनही त्याची जी पत्नी आहे ती पत्नी हिमांशी नरवाल, त्या कुटुंबानं, त्या नरवाल यांच्या कुटुंबानं या विनय नरवालांचा वाढदिवस 1 मेला साजरा केला, तो रक्तदान शिबिर घेऊन साजरा करण्यात आला. आणि त्यावेळी पत्रकार मंडळींनी विचारलेल्या प्रश्नांना या हिमांशी नरवाल यांनी उत्तरं दिली. त्या म्हणाल्या की आम्हाला लोक हिंदू मुस्लिम द्वेष करू नये असं आम्हाला वाटतं. लोकांनी त्या मुस्लिमांचा आणि काश्मीरींचा द्वेष करू नये ही आमची भावना आहे आणि आम्हाला हे नको आहे. झालं, भाजपच्या अंधभक्त मंडळींचं पित्त खवळलं आणि त्यांनी या हिमांशी नरवाल यांना ट्रोल करायला सुरुवात केली. ते बी ट्रोल करणं म्हणजे कसं की अतिशय खालच्या पातळीचं. एक हा भक्त काय म्हणतो, तो म्हणतो की त्या कदाचित या घटनेमधनं राजकारणामधला प्रवेश सुकर बनवत असतील. दुसरा म्हणतो की एवढी या व्हिडिओमध्ये ते एवढ्या स्थिर कशाच काय असू शकतात. एक जण म्हणतो की त्यांचा यामध्ये कटामध्ये सुद्धा हात असू शकतो. एक म्हणतो हिला गोळी मारायला हवी होती. भाजपच्या मंडळींनो, नेत्यांनो, काँग्रेस या लष्कर प्रमुखाला गल्लीचा काहीतरी गुंडा म्हणते म्हणून तुम्ही त्यांच्यावर देशद्रोहाचे आरोप करता.
विरोधी पक्ष सर्जिकल स्ट्राईकचे पुरावे मागतो म्हणून तुम्ही त्यांच्यावर देशद्रोहाचे आरोप करता. प्रत्येक जो तुमच्या विचाराशी साम्य ठेवत नाही किंवा तो तुमच्या विचारांना विरोध करतो तो तुमच्या दृष्टिकोनातून देशद्रोही ठरतो. मग ही जी समाज माध्यमावर जी नीच वृत्तीची मंडळी नको त्या शब्दामध्ये एका शहीद पत्नीचा अपमान करतायत आणि त्यावर देशाचे गृहमंत्री असलेले अमित शहा यांच्याकडूनही काही बोललं जात नाही, जे देशाचे पंतप्रधान यांच्याकडूनही यावर कसलंही थांबवण्याचा या मंडळींना प्रयत्न केला जात नाही, किंवा आपले हे देवेंद्र फडणवीस यांनी तरी थोडाफार प्रयत्न करायला हरकत नसावी. बाबांनो, तुम्ही काय बोलताय, कुणाशी बोलताय? राष्ट्रीय महिला आयोगानं या संदर्भात दखल घेतली आहे आणि त्यांनी दखल घेताना हेही सांगितलंय की ते त्यांचे व्यक्तिगत विचार आहेत, तुम्ही त्यांच्याशी सहमत नसाल पण तो त्यांना अधिकार आहे. म्हणजे जे तुमच्या विरोधामध्ये बोलला तर तो देशद्रोही ठरतो, परंतु ही तुम्ही फार सैन्याच्या विषयी तुमच्यामध्ये आत्मीयता आहे, लष्कराविषयी नौदलाविषयी तुम्ही फार देशप्रेम व्यक्त करता. मग एक अधिकारी आहे जो मृत्युमुखी पडलाय आणि त्याच्या धर्मपत्नीच्या संदर्भात ही जी बावचळलेली बोकाळलेली ही नीच वृत्तीची जी पशुच्या झुंडी आहेत, अगदी जनावराच्या झुंडी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अशी ही मंडळी, अहो एका सैनिकाच्या पत्नीवर आरोप करतायत, त्यांना अपमानित करण्याचं पाप करतायत. हा देशद्रोह नाही का? हा देशभक्तीचा अपमान नाही का? आणि एवढं होऊ नये, भाजपामधल्या जे काही वरिष्ठ नेते आहेत तेव्हा वरच्यापासून खालच्या कार्यकर्त्यापर्यंत यावर कसलीही प्रतिक्रिया का दिली जात नाही? का ती देशभक्ती राजकारणासाठीच वापरायची असते? म्हणजे जी तुमच्या राजकीय लाभ मिळवून देते ती तुमची देशभक्ती आहे का? आणि जी राजकीय लाभ मिळवून देत नाही ती देशभक्ती नाही. म्हणजे जर लष्कर प्रमुखाला बोललं काँग्रेस, ते गुन्हाच आहे, चुकीचंच आहे, तिथं ते देशद्रोही म्हणाला तेही ती एक वेळेस गृहीत धरू. पण मग आता ही जी अंधभक्ती मंडळी जी तुटून पडली आहेत ना, ही जनावरं थांबवण्याचा भाजपनं खरोखर मनोमन प्रयत्न करावा, कारण देश अशा भावनेतनं जातोय सध्या, कारण अशी उद्वेगाची भावना आहे. पाकिस्तानच्या विरोधामध्ये जे जनमत झालेलं आहे, जी भावना आहे अतिरेक्यांच्या विरोधामध्ये, जरी अतिरेक्यांनी हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्यात, परंतु ज्यांचा घरातला व्यक्ती गेलाय, ज्या महिलेचा पती गेलाय, ती सांगते की लोकांमध्ये लोक म्हणजे आम्ही लोकांनी या हिंदू मुस्लिम द्वेष पसरावा असं आमचं मत नाही असं म्हणते आहे, किंवा काश्मीरींचा आणि मुस्लिमांचा द्वेष करावा असंही नाही म्हणते आहे, म्हणजे आम्हाला हे करायचं नाही म्हणते. एवढं हे बोलणं का जिवारी लागतंय? का हिंदू मुस्लिम करून काही वेगळा तर डाव नाही ना? म्हणजे जर एका शहीदाच्या पत्नीच्या संदर्भात बोलताना तिचा या कटामध्ये हात असू शकतो, तिची पार्श्वभूमी तपासायला पाहिजे असं जी मंडळी बोलतायत, जेवढ्या जेवढ्यांनी हिमांशी नरवाल यांना ट्रोल केलंय, ज्यांना त्यांना खालच्या पातळीवर जाऊन अपमानित केलंय, त्यांना त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत, देशद्रोहाचे गुन्हे दाखल व्हावेत आणि त्यांना तात्काळ अटक करावी. जर भाजपनं हे जर नाही केलं आता तर मग लष्कराचं तुमचं निवडक जे काही प्रेम असतं, म्हणजे दुसऱ्या विरोधी पक्षाने केलं तर तो देशद्रोह म्हणजे, आणि स्वतःकडनं जर नाही काही जर झालं म्हणजे केलं तर ते तुमचं योग्य असं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे या शहीदाच्या पत्नीच्या अपमानाचा बदला भाजपनं नक्की घ्यायला हवा आणि तो घ्यायचा असेल तर या देशद्रोह्यांना ज्यांनी ज्यांनी त्या महिलेला, त्या माऊलीला अपमानित करण्याचा जो प्रयत्न केलाय त्यांना कठोरातलं कठोर शासन होणं गरजेचं आहे. आणि भाजपा हे करेल काय? जर खरोखर भाजपाने हे केलं तर म्हणता येईल की होय, आणखीन देशभक्ती आणखीन आहे, केवळ राजकीय भक्ती नाही तर देशभक्ती सुद्धा आहे असं आपल्याला म्हणता येईल. आपलं याविषयी काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.